बाळे येथील ज रा चंडक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, शरद बालक मंदिर, इंदिरा प्रशाला आणि राजीव प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमानं आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
बाळे येथील ज रा चंडक प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय, शरद बालक मंदिर आणि राजीव प्राथमिक शाळा, इंदिरा प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या जागतिक योग दिन कार्यक्रमाला राष्ट्रीय योग खेळाडू माहेश्वरी प्रवीण शेळके, इयत्ता दहावी, जैन गुरुकुल प्रशाला, इंदिरा प्रशालेच्या मुख्याध्यापिका महादेवी तानवडे, मुख्याध्यापक मोहन घोडके, पर्यवेक्षक सतीश सुभेदार, मुख्याध्यापक शिवाजी आतकरे, मुख्याध्यापिका जगताप मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. माहेश्वरी शेळके हिनं सूर्यनमस्कार, ध्यानधारणा यांची प्रात्यक्षिकं घेऊन यांचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. यावेळी प्रशालेचे क्रीडा शिक्षक डी एस गुरव, मधुकर मुळे, निवृत्ती दळवी, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.